रामकृष्ण हरी. मित्रांनो, ज्ञानेश्वरीचं अडतीसावं प्रवचन आज आपण पाहणार आहोत. अध्याय नंबर तेरा, ओवी नंबर चारशे सदुसष्ट. एरवी तरी पांडुसुता आत शुद्ध नसता, बाहेरी कर्म तो तत्वता विटंबुगा. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला सांगतात, अर्जुना सहज विचार केला तरी अंतर्मन शुद्ध नसताना बाहेर कर्म करणे ही विटंबनाच आहे. भक्ताचं, उत्तम भक्ताचं लक्षण सांगण्याचं आपलं काम चालू आहे. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला उत्तम भक्ताचं लक्षण सांगतात आहे की मनुष्याचे मन चित्त हे शुद्ध हवे, म्हणजे कर्म चांगले करता येते. आपण मनात मात्र पाप भाव असेल आणि कर्म चांगलं करायला गेलं तर ती एक विटंबनाच आहे, नाही का? भगवान श्रीकृष्ण सांगतात आहे की माणसाच्या चित्तात एक असतं, तो बोलतो दुसरं, कर्म करतो तिसरंच. आपल्याला खूप लोक असे भेटतात की बोलतात तर गोड, पण त्यांची कृती मात्र पापोपयुक्त असते. पुढारी लोक असे बरेचसे तुम्हाला सापडतात की हात जोडतील, नमस्कार करतील आणि त्यांची पापकर्म, पैसा खाणं, भ्रष्टाचार, नाही का, स्त्रीगमन हे सगळं चालू असतं. अनेक आपल्याला असे प्रवचनकार, कीर्तनकार सुद्धा मिळतात की दोन अडीच तास सुंदर कीर्तन करतात, लाखो लोक ऐकतात, हे पण लाखोनी बिदागी घेऊन जातात आणि कमी दिले तर भांडायला उठतात. ते कीर्तन करताना सुद्धा आपल्याला बिदागी किती मिळेल हेच त्यांच्या मनामध्ये असतं. भगवान श्रीकृष्ण सांगतात की ही विटंबना आहे. आपल्या मनामध्ये शुद्ध भाव नसताना आपण चांगलं कर्म करायला गेलो तर ती भगवंताची एक प्रकारची विटंबनामध्येच असते. माणसाचं चित्त स्थिर नसतं तर त्याला चांगलं कर्म करता येत नाही. पैसा, सत्ता, संपत्ती, सतत कुटुंब, मुलं बाळं यांचा विचार आपल्या मनामध्ये कायम असतो. <clears throat> आपण त्याचा दुसरा विचारच करत, त्याच्यामुळे चांगलं कर्म घडणार कधी? <clears throat> Eknathi भागवतामध्ये एकनाथ महाराज <clears throat> भगवंताच्या मुखातून सांगतात, अनादि संसार मायेच्या ठाई, नित्य विषय सेविता पाहे, ते उसावले चित्ताच्या ठाई, वारंवार देही योगता.
याचा अर्थ काय की मनुष्य रोजच्या संसारात एवढा गुरफटून जातो की त्याला नक्की आपला जन्म कशासाठी झाला हेच विसर पडतो. आपण नक्की काय साध्य करणार आहोत शेवटी याचाच विसर त्याला पडतो. भगवंत दिसेल का मला, भगवंताचं दर्शन होईल का, त्याची अनुभूती होईल का, हा विचार करायला सुद्धा लोकांना वेळ नसतो. त्याच्यामुळं चांगलं कर्म हा विषयच नाही. मी किती पैसा कमवू, मी मुलाला कुठल्या उच्च शाळेत घालू, त्याला कोणती गाडी घेऊन देऊ, मी कोणता बंगला घेऊ, एक बंगला घेतला तर दुसरा आणखी कुठं घेऊ, या व्यतिरिक्त दुसरा विचार मनामध्ये येत नाही. लोक मंदिरात प्रवचनाला जातात पण रमत नाही. घरामध्ये काय चाललं, बाई जर राहिली प्रवचनाला तर तिच्या डोक्यामध्ये असतात, तर संध्याकाळी गेल्यावर मला स्वयंपाकाचं बाई सोनबाई नीट केला असेल का नाही, नवरा आता घरी आला असेल का. तर प्रवचनाला ऐकण्यामध्ये काय सांगितलं हे सुद्धा लक्षात राहत. पण इतर चार लोकांना सांगता येतं मी प्रवचनाला गेले होते, मी कीर्तनाला जाते बाई नेहमी. मन आहे का तिथं? नाही. मन सगळं कुठं आहे ते घरी. तुकाराम महाराजांचे अभंग फार सुंदर, आऊ निघाली पंढरपुरा, नाही का? पंढरपूरला निघाली पण सगळं लक्ष घरातच, काहीतरी कारण काढते पंढरपूरला जायचं थांबवत. तसं मनुष्य आपण जर सांगावं की अहो तुम्ही रोज जप करा, करतो मी एक दिवस केला पण नाही झालं, दुसऱ्या दिवशी ना आमच्या मुलाचा अमुक होतं, तिसऱ्या दिवशी काय झालं, अहो नाही आमच्या नवऱ्याला ऑफिसमध्ये जरा लवकर जायचं होतं. कारणच माणूस शोधत, वेळच काढत. तर ते जर सांगितलं की तुम्हाला अमुक ठिकाणी दहा हजार रुपये मिळणार आहे, तर मुलाला रडत ठेवून सुद्धा माऊली तिथं जाईल. हा जो प्रश्न आहे की आपल्याला भगवंताची ओढ वाटली पाहिजे, आणि भगवंताची जर ओढ वाटली नाही तर मनामध्ये चांगले भाव येत नाही, आणि चांगले भाव जर आले नाहीत तर आपल्या मनाचं जे कर्म आपण चांगलं करायला जातो त्याच्यामधला उपयोग काही नसतो. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वरीमध्ये सांगतात ते, मृत जायसा शृंगारीला गाढव तीर्थी न्हाणीला. मेलेल्या माणसाला जसं चंद पावडर लावले, दागिने घातले, भारी कपडे घातले, उपयोग आहे का काही? नाही. गाढव तीर्थी न्हायलेला, गाढवाला गंगेमध्ये स्नान घातलं तर थोड्या वेळाने पण उकड्यात लोळणारच आहे, त्याला गंगे स्नान घालून उपयोग आहे का काही? नाही. कडू दुधिया माखीला गोळे जायचं, कडू भोपळा जो आहे त्याला किती गोळ्याने माखला तर तो काही गोड होत नाही. ओस गृही तोरण बांधिले, ओसाड घराला तोरण बांधले. का उपवासी अन्न लिंपिले, त्याला उपवास आहे अशा माणसाला आपण अन्नासमोर ठेवलं कुंकुम सेंदूर केले कांतहिने. कांतहिने म्हणजे ज्याची जिचा नवरा वारला त्याने कुंकुम सागरी कुंकू केलं, कपाळात भांग भरलं, नटली, त्याचा उपयोग काय? लोक तिला सधवा म्हणतात का नाही, तिला विधवाच म्हणतात. तैसे कर्म वरीच लेकडा, न सरे थोर मोले कुडा, नव्हे मदिरेचा धडा पवित्र गंगे. म्हणून अंतरी ज्ञान व्हावे, मग बाह्य लाभेल स्वभावे, वरी ज्ञान कर्म संभवे ऐसे के जोडे. एखाद्या घागरीमध्ये दारू भरली आणि तिला गंगेच्या पाण्यातून बाहेर काढली, ते लोक पाणी म्हणून पितात का नाही पितात? त्यांना माहिती आहे याच्यात दारूच. तसं मन शुद्ध पाहिजे, त्या घागरीत गंगेचं पाणी पाहिजे, बाहेरच्या गंगेमध्ये ठेवून ती पवित्र होत नाही. तसं आपलं मन जर पवित्र असेल, मनामध्ये शुद्ध विचार आले तर कर्मसुद्धा शुद्ध होत. पण मनात पाप आहे आणि कर्म करायला जावं तर त्याच्यामध्ये काहीतरी बरोबर चूक होते, मनातला भाव आपल्याला चुकीचा दिसून येतो. म्हणून यशस्वी आणि चांगलं जीवन जगण्यासाठी आपल्या विचारांवर ताबा हवा. आता मनावर चांगले विचार कधी येतात? तर चांगलं पाहिलं तर चांगले विचार येतात, चांगलं ऐकलं तर चांगले विचार येतात, चांगल्या लोकांच्या संगतीत गेलो तर चांगले विचार येतात. मनात, हृदयात, चित्तात सतत चांगले विचार यावेत यासाठी आपणच चांगलं वागलं पाहिजे. मी जर नेहमी उत्तम भडक सिनेमा पाहिले, अशा भांडणं करणाऱ्या हिंसेचे सिरियल पाहिल्या तर माझ्या मनामध्ये सुद्धा तेच विचार यायला लागतात. मी अनेक वेळा पेपरला बातम्या वाचल्या असतात की पिक्चरमध्ये पाहून त्यांनी चोरी केली, सिरियलमध्ये पाहून त्याला चोरी करण्याचा कल्पना आली, नाही का? म्हणजे लोक हे पाहून शिकतात, आपण ते अशा पद्धतीने चोरी करता येते, अशा पद्धतीने खून करता येतो, लोक त्याच्यातून शिकतात. म्हणजे असं करू नये असं लोक शिकत नाहीत, तर करावं हे शिकतात. का? तर आपण डोळ्यांनी ते पाहतो, कानाने ऐकतो आणि आपल्या हृदयामध्ये तेच उतरतं आणि आपल्या चित्तामध्ये तेच विचार यायला लागतात की आपणही असंच करावं. आता जर संत आपण चांगले विचार, संतांचं चरित्र वाचलं, एकनाथ महाराजांनी काय केलं, मग त्यांनी गाढवाच्या मुखामध्ये आणलेली गंगा घातली, तो ज्ञानदेव महाराज कुत्र्याच्या मागं तुपाची वाटी घेऊन झाली. हे वाचलं आणि तुमच्या दारात कुत्रा आला, तुम्ही हाकलून द्याल का नाही देणार? तुमच्या कर्मामध्ये बदल घडला. तुम्ही पाण्याच्या दोन तीन बाटल्या घेऊन चालल्यात घरी आणि एखादा माणूस बोलतो मला पाणी द्यावं प्यायला. तुम्ही नुकतीच एकनाथ महाराजांची गोष्ट वाचलेली असेल तर तुम्हाला दया येईल की नाही, त्यांनी गंगा एवढ्या लांबून आणलेली दिली, आपण पाण्याची बाटली आपल्याकडे चार बाटल्या, एक बाटली त्याला देऊया.
म्हणून चांगलं वाचायचं, चांगलं ऐकायचं की आपल्या हातून कर्म चांगलं घडलं पाहिजे तर मन आपोआप शुद्ध होतं. मन शुद्ध होण्यासाठी आपल्याला या पाचही इंद्रियांचा उपयोग करावा लागतो. पाच इंद्रियामुळं मनामध्ये बदल घडतात. मग पाचही इंद्रियांवर ताबा ठेवला, पाचही इंद्रियांवर चांगलं मार्गदर्शन केलं तर मनावर सुद्धा चांगले विचार यायला लागतात. आपल्या आचार विचारांवर जर ताबा मिळवायचा असेल तर रोज मंदिरामध्ये जा, कीर्तन प्रवचन ऐका, चांगल्या मित्रांच्या संगतीत जा, जे चांगलं बोलतात, चांगल्या गोष्टी काहीतरी सांगतात त्यांच्या संगतीत राहावं. महाभारतामध्ये एक श्लोक आहे, यदि संत सेवती यद्य संत, म्हणजे संतांच्या संगतीत राहिला तर तू संत होशील. तपवरिणम यदि वा सनमेव, तपस्वीच्या संगतीत तपस्वी होशील आणि चोरांच्या संगतीत राहिला तर चोर होशील. वासो यथा रगवशम तयाती तथा तेषा दशमुष्यती, पांढऱ्या कपड्याला जसा रंग देऊ तसा त्याचा कापड अंगाचं कापड होतं. आपलं मन सुद्धा कसं आहे तर पांढरा स्वच्छ कपडा, आपण त्याच्यात कोणते रंग भरतोय महत्वाचा. आपण मनात विचार चांगला येण्यासाठी चांगले विचाराचा संगतीमध्ये गेले की चांगला विचार. सहज गोष्ट आहे की तुम्ही एखादा सिनेमा पहा, रात्री स्वप्नामध्ये तेच येतं. तुम्ही श्रीकृष्ण सिरियल पहा, रात्री स्वप्नामध्ये श्रीकृष्णाचंच काहीतरी येऊन जा. मग मी श्रीकृष्णाची सिरियलच पाहिली तर माझं मन आपोआप श्रीकृष्णाकडे ओढ घ्यायला लागतं. मी जर खुनी श्री सिरियल पाहिली तर मला मनावर रात्री स्वप्नामध्ये तेच येतं. मनी वसे ते स्वप्नी दिसत. म्हणून मनात चांगले विचार यायचे तर चांगलं वागलं पाहिजे, चांगलं ऐकलं पाहिजे, चांगलं कृती केली पाहिजे, नाही का? आपण चित्तामध्ये चांगले विचार ठेवण्यासाठी या पंच इंद्रियांवर आपल्याला ताबा मिळवावा लागतो. दुधात पाणी घातलं तर दुधाची किंमत कमी होते, पाण्याची वाढते. लक्षात आला? म्हणजे आता समजा तुम्ही दूध आहे, तुम्ही जर वाईट संगतीत राहिला, तुम्ही कमी प्रतीच्या मित्रांबरोबर राहिला, जे दुष्ट आहे तर तुमची किंमत कमी होते. आता समजा माझा एक मित्र दारू दारू पितो आणि तो म्हणला, शिरीष चल फिरायला जात आहे, तर मी माझं मी म्हणलं, मी नाही येत बाबा. नाही तू थांब बाहेर दारात, मी एक पेग मारून येतो. तो आतमध्ये गेला, मी बाहेर गुत्त्याच्या बाहेर किंवा त्या दारूच्या दुकानात बाहेर उभा आहे. दहा लोकांनी मला पाहिलं, ते काय म्हणतील का म्हटलं शिरीष चांगला आहे तो वाट पाहत असतो असं नाही. तेव्हा ते दारूच्या दुकान बाहेर उभे होते आणि दारू पिणं पिऊन आले असतील बाहेर. प्रश्न असा, आपण जातो कुठं, कोणाच्या संगती जातो याला खूप महत्व आहे. ताडीच्या झाडाखाली बसून दूध पिलं तरी लोक दूध पिलं असं म्हणत नाहीत, अशी म्हण आहे. तुम्ही ताडीच प्यायला असंच समजलं. तसं तुम्ही वाईटांच्या संगतीत राहिला तर तुम्हाला लोक वाईटच म्हणणार, तोंडावर कोण बोलत नाही पण मनात कल्पना करतात.
खूप लोकांना असं जाणवलं की आपल्याला कोणी घरी बोलवत नाही. का बोलवते? तुम्ही लोकांच्या संगतीत राहता, त्या संगतीमध्येच आहे. आमचे एक मित्र पुढारी होते, माझ्या घरी नेहमी पंधरा ऑगस्टला सत्यनारायण असत. मी त्यांना एकदा म्हटलं तुम्ही घरी या, आणि ते माझ्यावर मित्र असतात भरपूर, आम्ही फिरतो. म्हणजे सगळेजण या. त्यांनी लहाडे तुम्ही भोळेत, आमच्यासारख्या लोकांना घरी बोलवत जाऊ नका. बरं सांगतो, आमच्यावरचे मित्र तर महा हलकट, तुमच्या घरी तुमच्या बायका आहे, मुले आहेत, त्यांची नजर फार वाईट असते. त्यामुळं आम्हाला सारख्या लोकांना, मलाच नाही आमच्यासारख्या कोणालाही कधीही घरी बोलवू नका. बाहेर भेटता तुमचं दर्शन आम्हाला आनंद आहे, तुम्ही आम्हाला आदरणीय, पण घरी आम्हाला बोलवण्याचं चूक करू नका. इतकं मन मोकळ्या मनाने त्या माणसाने मला सांगितलं. त्यांनी स्वतःचंच वर्णन स्वतः, की आम्ही हलकट आहोत. संगत आपण काय करतो, आम्ही आमदारांच्या बरोबर फिरलो, मी खासदाराच्यावर फिरलो, त्यांच्यावर फोटो काढून फिरलो. अहो मी त्या एकावर एका डाकूवर फोटो आमच्या एका मित्राच्या घरी पाहिलं का नाही म्हटले, त्याच्यावर फोटो पाहिले लोक घाबरतात आम्हाला. पण काय माणसाची बुद्धी, म्हणजे प्रश्न असा आहे की मला खासदार, आमदार, मंत्री यांच्याबरोबर आपण राहिलो, त्यांच्यावर फोटो काढला की लोकांना असं वाटतं मी खूप मोठा माणूस झालो. पण एखाद्या संतांच्या बरोबर माझा फोटो आहे असं त्यांना कधी वाटत नाही की त्यांच्या घरी दर्शन घ्यावं आणि त्यांच्याबरोबर एक फोटो काढावा, अशी इच्छा होत नाही. मी मंदिरात गेलो आणि विठ्ठलाबरोबर माझा फोटो काढला आणि घरात लावला, असं कोणाच्या घरात दिसतं का नाही. पण अमक्या मंत्रावर फोटो काढला, मोठा फोटो काढून लावणार की माझी ओळख आहे त्यांच्यावर, मी किती मोठा माणूस. ही जी चूक आपण करतो की त्याच्यामुळं आपलं जीवन वाईट अवस्थेकडे जातं, चुकीच्या दिशेने जातं, आपल्या हातून चुकीची कर्म घडायला लागतं. आता मी एखाद्या पुढाऱ्याच्या खूप जवळीक आहे, खूप विश्वास, इलेक्शन आले की तुम्हाला म्हणून लहाडे साहेब पैसे वाटा तुम्ही, तुमच्यावर विश्वास आहे माझा, म्हणणार की नाही? मी पापकर्म मला करायला भाग पाडणार नाही, वाटले तर माझ्याशी वाकडेपणा घेणार. त्याच्यामुळं वाईटांच्या संगतीत राहायचं नाही, चांगल्याच लोकांच्या संगतीमध्ये तो गरीब असो, भोळा असो, त्याच्या संगतीत जायचं, त्याच्या मुखातून चांगले शब्द ऐकले की आपल्या मनात पण चांगले विचार. रोज मंदिरात जायचं, दर्शन घ्यायचं, जिथं प्रवचन कीर्तन आहे तिथं ऐकायचं. जे चेष्टा मस्करी करतात, टिंगल टावळ्या करतात, अशांच्या प्रवचनाला जाऊ नका. असे खूप प्रवचनकार आहेत, देवाचं राहतं बाजूला आणि टिंगल टावळ्या करण्यातच लोकांना हसवलं, त्यांना वाटतं लोक हसले म्हणजे माझं कीर्तन खूप झालं. येतील ना लोक, येतील, खूप आहे लोक, तुम्ही लक्षात घ्या. असे खूप पुढारी आहेत की त्यांच्या भाषणाला लाखोनी लोक जमतात, पण मतदान झालं तर मात्र दहा हजार पण मतं पडत नाही.
त्यांनाच प्रश्न पडतो, माझ्या भाषणाला पाच लाख लोक होते आणि मी उभा राहिले तुम्हाला दहा हजार मत, लोक तुमचं बडबड ऐकायला आवड, छान करमणूक होते ना. पिक्चर पाहायला गेलं तर शंभर रुपये लागतात, तुमची भाषण तीन तास मस्त ऐकायला टिंगल, तुम्ही टिंगल करता लोकांची, छान वाटतं. तसंच कीर्तनकार सुद्धा हल्ली तसेच झाले. त्यांना वाटतं मी लोकांना हसवलं म्हणू शकतो की माझं कीर्तन खूप छान. अरे बाबा, ते कीर्तन नाही झालं, ते टिंगल टावळी झाली. देवाचा विषय बाजूलाच राहिला आणि हा मूर्ख कसा, तो मूर्ख कसा, ही बाई कशी, ही ताई कशी, नकला करून दाखवलं, मग तो नकलाकार आहे का? नाही. कीर्तनकाराने देवाच्याच विषयावर बोललं पाहिजे. म्हणून आपल्या विचाराची दिशा, मनाची दिशा जर ठरवायची असेल तर आपल्याला पाची इंद्रिय जे आहे, डोळे, कान, नाक, त्याच्यावर ताबा मिळवला पाहिजे. चांगलं पाहिलं, चांगलं पाहि ऐकलं की आपल्या मनामध्ये चांगला विचार येतील, चांगले मनामध्ये विचार आले की आपल्या अजून चांगलं कर्म घडेल. तर आज आपण इथं हे अडतीसावं प्रवचन थांबूया. माझी सगळ्यांना पुन्हा एकदा विनंती, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, मित्रांना पाठवा, मुलांना ऐकवा, तुमच्या व्हॉट्सअप आणि फेसबुकवर याची कॉपी पाठवा. तुमचे सगळे आशीर्वाद सदैव माझ्या पाठीशी राहो. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, रामकृष्ण हरी.